सांगली लोकसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार म्हणून मैदानात उतरलेले विशाल पाटील यांनी काल बुधवारी आटपाडी तालुक्यात कार्यकर्ते व मतदार यांच्याशी जनसंपर्क करत व अन्य नेत्यांच्या भेटीगाठी घेतल्या यामध्ये भावी आमदार संभाजी शेठ पाटील यांचीही भेट घेतल्याचे समजते यावेळी आटपाडी येथे सूरज अपार्टमेंट येथे विशालदादा यांनी भेट घेतली यावेळी नागरिक व कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती यावेळी संभाजी शेठ पाटील व कार्यकर्त्यांनी अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांचा ढोल ताशाच्या गजरात फटाक्याच्या आतिषबाजीसह स्वागत केले गरिबांचे कैवारी मनामनातला राजा म्हणून श्री संभाजी शेठ पाटील मित्रपरिवार यांच्या उपस्थितीत संभाजी शेठ पाटील यांच्या ऑफिसला अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनी भेट दिली <s2> यावेळी पुष्पगुच्छ शाल श्रीफळ देऊन भावी वाटचालीच्या संभाजी शेठ पाटील व सर्व समर्थक कार्यकर्ते यांनी शुभाशीर्वाद दिला जास्तीत जास्त मतदान आठपाडी तालुक्यातून देऊ असे आश्वासन अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना संभाजी शेठ पाटील यांनी दिले यावेळी संभाजी शेठ पाटील आणि विशाल पाटील यांच्यात बराच वेळ चर्चा झाल्याचे समजते